नमस्कार, आज आहे वीस नोव्हेंबर, अ, बोधेगाव, अ, वार गुरुवार, बोधेगावचा बैलांचा आठवडी बैल बाजार आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा हा आणि संपूर्ण बोधेगावचा बैल बाजार पहा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता, तालुक्यातून पाहता, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अ, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. गावरान दाताला अ, मित्रांनो, कडदात व्यवहार झालेला आहे का?
कडदात रे. व्यवहार झालेला त्यांचा.
व्यवहार बी झालेला आहे. पहा, सकाळ सकाळ भावान केवढ्याला दिले?
पासष्ट हजार.
अ, पासष्ट हजाराला दिलेले आहेत. त्यांचं आपण नाव, मोबाईल नंबर आणि गाव घेऊ. अ, सांगा तुमचं नाव.
शहाण्णव सत्तावन्न.
नाव सांगा ना.
भगवान शंकर शिंदे.
अं, मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न बासष्ट तीस एकसष्ट.
अ, गाव?
बालम टाकळे.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी जर गावरान खिलार बैल जर खरेदी करायची असेल तर त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे. विक्री जरी करायची असेल तर त्यांचा सं म- संपर्क नंबर दिलेला आहे, त्यांना कॉल करू शकता. पहा,
बैलाचे फोटो पाठवू शकतो.
बैलाचे फोटो बी पाठवू शकता त्यांना. व्हॉट्सअप नंबर बी आहे ना. हे कसे दाताला? हे कडदात. क- किंमत
पंच्याहत्तर हजार.
देण्या घेण्यात पहा कमी जास्त होईल मित्रांनो. पहा, तुम्हाला जर अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल, तुम्हाला कोणतीही गावरान खिल्लार बैलजोड खरेदी करायची असेल तर बोधेगाव बाजारला येऊ शकता.
कडदात कर.
कडदात. अं, यांची किंमत
एकवीस.
एक लाख वीस हजार सांगतात मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होईल. हे गोरे?
ते चार चार आहेत.
चार चार. किंमत?
साठ हजार.
साठ हजार, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. हे?
ते सहा सहा आहे.
हे सहा सहा. किंमत?
नव्वद.
नव्वद, देण्या घेण्यात कमी जास्त. हे?
हे सहा सहा आहे.
यांची किंमत काय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव, देण्या घेण्यात हे?
कमी जास्त होईल ना. आदत दोन दात.
यांची किंमत?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, देण्या घेण्यात. पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल, त्यांच्याकडं पूर्ण क्वालिटी असते टायरचे, गाडी सेंटर आणि शेती कामाचे, तर त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण.
कमी जास्त.
अं, नाव सांगा तुमचं.
अजय लक्ष्मण राजपुरे.
अं,
शहाण्णव तेवीस एकोणावीस सत्याऐंशी तेवीस.
पहा मित्रांनो, अं, बालम टाकळी.
बालम टाकळे.
बालम टाकळीचे व्यापारी आहेत. जर तुम्हाला खरेदी विक्री करायची जर असेल, बैल जर विक्री जरी करायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉल करू शकता. आणि जरी घ्यायची असेल तर बोधेगाव बाजारामध्ये त्यांची या ठिकाणी दावण असते बा दर हप्त्याला. तुम्हाला जी गावरान खिल्लार सगळे बैल भेटून जातील. मित्रांनो, सहा सहा दात वासरे. किंमत काय सांगता? ब्याऐंशी. देण्या घेण्यात? ही जोड?
त्यांचे एक पाच.
एक पाच, देण्या घेण्यात. दाताला? सहा सहा. हे टायरचं माप?
हा, ते एक ते दीड लाख.
दीड लाख, देण्या घेण्यात. हे पहा मित्रांनो, एक पंचावन्न देण्या घेण्यात कमी जास्त. सहा सहा दात आहेत. पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी बैलजोड पहा, सगळी टॉपची दावण असते. बैल टायर, गाडी सेंटर, शेती कामासाठी बैल असतात. तर अं, त्यांचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठेचाळीस शहाण्णव चौऱ्याऐंशी.
हं. पहा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी विक्री करायची जर असेल बैलांची तर त्यांना तुम्ही संपर्क करा आणि त्यांच्याकडून बैलजोड खरेदी, पूर्ण कामाची गॅरंटीवर बैल भेटतात. पहा, बोधेगाव बाजारामध्ये बैलाची पूर्ण गॅरंटी दिली जाते. अ, राजूभाऊ अकोलकर यांच्या दावणीला आले होते मित्रांनो. सकाळ सकाळ या सहाची भावनी झालेली आहे. पहा, हे कसे होते हो दाताला?
हे कडदात करते.
कडदात. अं, किम कितीला दिले?
एक साठला.
एक लाख साठ हजाराला दिलेत. पहा, पूर्ण टॉपचं माप असतंय. अं, हे
हे एक साठ.
दाताला?
दाताला दोन कडदात करते.
कडदात करते ते. सहा बैल गेलेले आहेत पहा सकाळ सकाळ. तर मित्रांनो, या टायमाला पहा सहा बैलाची विक्री होते या टायमाला. फेमस व्यापारी आहेत पहा बोधेगावचे. राजू, तुम्ही कमेंटमध्ये सांगत असतात राजूभाऊ अकोलकर यांची दावण दाखीजा, तर ही राजूभाऊ अकोलकर यांची दावण आहे. पहा, हे कसे दाताला?
जुळलेले समजा.
हे जुळलेले. यांची किंमत नव्वद हजार किंमत सांगतात, पण देण्या घेण्यात कमी होईल. हे
हे एकतीस.
एक लाख एक लाख तीस हजार देण्या घेण्यात.
फायनल एकदम.
पहा, आणि हे
ह्यो ऐंशी हजार.
ये- देण्या घेण्यात कमी जास्त होईल. दाताला?
दाताला कडदात करून.
पहा, दाताला कडदात. ही जोड?
हे ओ एकाशे दाताला चार चार सहा.
चा सहा सहा येतं.
सहा सहा.
त्यांची किंमत?
त्यांची किंमत सत्तर हजार.
सत्तर, देण्या घेण्यात कमी. त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस अडतीस अडुसष्ट अठ्ठावन्न.
हं. पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे. तर ही आहे राजूभाऊ अकोलकर यांची दावण. जर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल टॉपची तर त्यांना कॉल करू शकता आणि विक्री जरी करायची असेल तर त्यांची खरेदी विक्री चालू असते पहा.
ते नाही ते देतो पाच.
आणि एनी टाईम बोधेगावमध्ये त्यांची कमीत कमी वीस पंचवीस म, बैलजोड असतात पहा. तरी त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. हे कसे आहेत हो दाताला?
सहा सहा.
सहा सहा. यांची किंमत?
त्यांचे सांगायला एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार, देण्यात घेण्यात कमी जास्त होईल. ही एकटा
एकटा त्याला जोडी हे काय जोडीमुळे सांगा.
जोड आहे का? पहा मित्रांनो, त्याला जोड आलेला आहे. कसे दाताला दोन्ही? हम्म?
त्याला बोलले त्यांना वाटत
कडदात. अं, किंमत
हे दोन चार दाखवा ना.
हा?
हे दोन चार दाखवा. हे दाखवा, चार चार सहा बैल दाखवा. हे दोन.
कशी कि- किंमत दोईची?
यांची हे दोन्हीचे पंच्याहत्तर.
हम्म ह्या दोईची पंच्याहत्तर, देण्या घेण्यात कमी जास्त.
मागं पुढे होईन. हा, यांचे पंच्याऐंशी.
ही हे पंच्याऐंशी, देण्या दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन.
पहा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगतात पण देण्या घेण्यात कमी जास्त त्यांचा.
बापू, ते हे जमते ना दोन्ही त्याला.
ही जोड होय, ही जोड सांगा ना.
त्यांचे दीड लाख.
दीड लाख सांगतात, पण त्याने त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा एकदा, बोला.
साठ एकोणचाळीस शहाण्णव.
अं, नाव?
बाळासाहेब अकोलकर.
बाळासाहेब अकोलकर यांची दावण आहे बा मित्रांनो, गाव बोधेगाव. एनी टाईम त्यांच्या दावणीला बैल असतात पहा टॉपचे. जर खरेदी करायची असेल तर बोधेगाव बाजारमध्ये येऊ शकता आणि त्यांना कॉल करू शकता पहा. चार दात. किंमत? अं, गाव कोणतं आहे? माटेगावची बैलजोड आहे पहा मित्रांनो. किंमत पस्तीस हजार रुपये सांगतात, पण देण्या घेण्यात कमी. हे पंच्याहत्तर. दाताला चार चार. या ना मोर या ना. पहा मित्रांनो, चार चार अं, दात वासरे आहेत. आपण त्यांना किंमत विचारू. काय किंमत काय सांगता बाबा? देण्या घेण्यात कमी जादा होईल ना? पंच्याहत्तर हजार रुपये. तुमचं गाव सांगा.
माटेगाव.
नाव?
माट बाबुराव आटफळे, माटेगाव.
अं, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेपन्न तीस चौतीस.
हं. पहा मित्रांनो, त्याने मोबाईल नंबर दिला आहे. जर तुम्हाला बैल खरेदी विक्री करायची असेल तर त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. पहा, सहा दात. किंमत?
किंमत छत्तीस हजार.
छत्तीस हजार. देण्या घेण्यात कमी जास्त.
कमी जास्त होईल.
ही जोड?
त्यांची एक पस्तीस.
एक लाख एक लाख पस्तीस हजार.
पस्तीस.
देण्या घेण्यात कमी.
कमी जास्त होईल. दाताला दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात आहेत.
पूर्ण कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू, गॅरंटी देतात. बोधेगावचा बाजारच प्रसिद्ध आहे मित्रांनो. पूर्ण गॅरंटीत बैल देतात. काय जे सर असेल तेच द्यायचं आणि उद्या सकाळी पैसे द्यायचे. बाया माणसाच्या बोलीत देतात. अं, ह्यो
ह्यो सुट्टा आहे.
ह्यो सुट्टा आहे. कसा आहे दाताला? सहा दात. हम्म, किंमत?
एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस. अं, देण्या घेण्यात कमी जादा होईल. हे टायरचं केवढ्याला दिले?
दिली.
पहा मित्रांनो, हे सत्तरच हजाराला बैल दिलेत पहा टायरच्या बोलीत. साडेतीन टनाची बोली आहे पहा. पहा, तुम्ही पाहू शकता, मागं ढोपराला सुद्धा घासलेली आहेत. तर अं, तुम्हाला जर अशी टायरची बैलजोड खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा संपर्क नंबर घेऊ. अहो, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस पन्नास सत्तावन्न झिरो सहा.
हम्म. हम्म. पहा मित्रांनो, जर तुम्हाला बैल खरेदी करायची असेल तरी त्यांना कॉल करू शकता आणि विक्री करायची असेल तरी कॉल करू शकता. पहा त्यांची खरे हा, आणि आडवारी जरी आले तरी त्यांच्याकडे एनी टाईम बैल असतात.
गरीबाला भेटून जाते ना आपल्याला.
पहा मित्रांनो, वायदेव वायदेव बैल असतात.
वाय देवर बी देऊ. पट्ट्याच्या वायदेवर देऊ.
पट्ट्याच्या वायदेव बैल देतात. पहा मित्रांनो, पट्ट्याच्या डायरेक्ट काय जे सर असेल तेवढाच द्यायचा आणि पट्ट्याच्या वाय वायदेव बैल घेऊन जायचे. पहा.
कडदात
कडदात होय. कामाला
पक्के.
पक्के बोलीत.
शंभर रुपये सुद्धा नाही द्यायच्या.
शंभर. पहा मित्रांनो, बो बोधेगाव बाजारात शंभर रुपयावर बैल भेटतात, ते सुद्धा द्यायचे नाही. दहा रुपये असले फक्त इसाराला म्हणून तेवढे द्यायचे आणि बैल घेऊन जायचे. पहा, तर मार्के नाही, बाया माणसाच्या बोलीत देतात.
मार्के नाही, काही नाही. सगळं सगळं
सगळ्या बोलीत, कामाची बी सगळी गॅरंटी.
सगळे सगळे.
तुमचं गाव सांगा.
जळगाव
लाडजळगावचे व्यापारी आहेत पहा मित्रांनो. अं, मोबाईल नंबर?
नव्वद बावीस पंचवीस छत्तीस बावीस.
हं? पहा, घरी जरी गे- आले आडवारी तरी बैल भेटून जातील.
चार गोरे दुसऱ्या घरी.
चार गोरे आहेत पहा गॅरंटीचे. ही कसा आहे दाताला? अहो, कसा आहे दाताला? दोन दात. किंमत तीस हजार. देण्या घेण्यात कमी जास्त होईल. ही जोड साठ हजार. देण्या घेण्यात. अं, मोबाईल नंबर द्या.
सत्त्याऐंशी त्रेसष्ट झिरो सात शहाण्णव एकतीस शहाण्णव एकतीस.
हं. एकवीस का?
एकतीस एक.
एकतीस. पहा मित्रांनो, त्यांना मोबाईल नंबर दिला तरी त्यांना संपर्क करा आणि बैलजोड खरेदी करा.